नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. रामभक्त पवनसुत हनुमान यांचे कर्णमधुर पाळणा गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चैत्र पुनवेला आनंद झाला, अंजनी पोटी पुत्र जन्मला. चैत्र पुनवेला आनंद झाला, अंजनी पोटी पुत्र जन्मला. नाव ठेविले वज्र हनुमान, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले वज्र हनुमान, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो. अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो. तोच धाडसी बाळ मारुती, जो बाळा जो जो रे जो. तोच धाडसी बाळ मारुती, जो बाळा जो जो रे जो. पवन पुत्राला नावे अनेक, हनुमान मारुती जितेंद्र एक. पवन पुत्राला नावे अनेक, हनुमान मारुती जितेंद्र एक. असा रामाचा भक्त हानेक, जो बाळा जो जो रे जो. असा रामाचा भक्त हानेक, जो बाळा जो जो रे जो. राम नामाचा करुनी जप, दिवस रात्र करीतो तप. राम नामाचा करुनी जप, दिवस रात्र करीतो तप. संकट मोचन पवन सुता, जो बाळा जो जो रे जो. संकट मोचन पवन सुता, जो बाळा जो जो रे जो. भीमरूपी हा अंजनी सूत, सदा सर्व काळ रामाचा दूत. भीमरूपी हा अंजनी सूत, सदा सर्व काळ रामाचा दूत. पळवून लावी तो असुर भूता, जो बाळा जो जो रे जो. पळवून लावी तो असुर भूता, जो बाळा जो जो रे जो.
मारुती राया रामाचा भक्त, जाळूनी सोनेरी रावणाचे तख्त. मारुती राया रामाचा भक्त, जाळूनी सोनेरी रावणाचे तख्त. सीता मातेला करीतो मुक्त, जो बाळा जो जो रे जो. सीता मातेला करीतो मुक्त, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मणाला शक्ती लागता, राम आज्ञेने होतो चालता. लक्ष्मणाला शक्ती लागता, राम आज्ञेने होतो चालता. द्रोणागिरी आली संजीवनी करिता, जो बाळा जो जो रे जो. द्रोणागिरी आली संजीवनी करिता, जो बाळा जो जो रे जो. चिरंजीवी तो महाबलवान, राम सीतेचे हृदयात स्थान. चिरंजीवी तो महाबलवान, राम सीतेचे हृदयात स्थान. असा हनुमान मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. असा हनुमान मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. असा हनुमान मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. पवनसुत हनुमान की जय.